आजची ही पत्रकार परिषद आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हायकोर्टाच्या आदेशाने त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जज कावळे मॅडम आहेत, असिस्टंट चॅरिटी कमिशनर माननीय चव्हाण साहेब आहेत आणि मावळचे तहसीलदार माननीय श्री रणजित देसाई आहेत. आम्ही कित्येक वर्ष पाहतोय की इलिगल कनेक्शन घेऊन तिथे भाविकांना पाणी मिळत नाही, म्हणून ते तोडण्याचा बराच प्रयत्न केला. गुढीपाडव्याच्या दिवशी सगळे कनेक्शन आमच्या अर्जावरती कारवाई करून तोडण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी ट्रस्टच्या जमिनीवरती इलिगल दुकानं घरं थाटलेली आहेत, ती काढावा ते सर्कल ऑफिसरला सांगितलेलं आलेलं आहे. तिसरी गोष्ट, जे ताट ठेवतात, पेटीवरती ताट ठेवतात, हे वर्षानुवर्ष ताट ठेवत आले. देवीला इन्कम फक्त पेटी फोडल्यानंतर 25% जे मिळतं तेच उत्पन्न होतं, पण त्या 25%वरती सुद्धा कमी होऊन ताट ठेवल्यामुळे कमी होत होतं. ते ताट काढण्यासंदर्भात आम्ही त्यांचेच एक आमचेच एक विश्वस्त विजय देशमुख यांनी विनंती केली होती. त्या अर्जाच्या अनुषंगाने आम्ही त्रिसदस्यीय समितीला विनंती केली आणि गुढीपाडव्याला त्यांनी ते ताटसुद्धा काढलेलं आहे. आता पेटीत मिळणारं जे उत्पन्न आहे ते 75% उत्पन्न आणि 25% देवी संस्थानाला आणि 75 गुरुवांना. आमचा त्यालासुद्धा आक्षेप आहे की ते 75% मिळतं ते ट्रस्टला 75% मिळालं पाहिजे आणि 25% गुरुवांना मिळालं, त्याच्यासाठी आम्ही मागणी करणार आहे. त्याचबरोबर जे फॉरेस्टच्या जागेवर वन खात्यावरती अतिक्रमण केलेलं आहे ते तातडीने अतिक्रमण काढावं. खालचं जे मंदिर वन खात्याच्या जागेवरती आहे ते वन खात्याने ताब्यात घ्यावं. असलेलं इलिगल बांधकाम करून ट्रस्टला भाविकांसाठी पार्किंगला जागा उपलब्ध करावी. त्याचबरोबर जे भाविक रिक्षाने जातात त्यांना 400-600 रुपये द्यायला लागतात, त्याच्यासाठी माननीय राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते साहेबांना आम्ही तक्रार केल्यानंतर त्यांनी RTO पुण्याला लगेच आदेश दिलेला आहे. त्यांनी 10 ते 15 रुपये से रिक्षावर करा अशा प्रकारचे आदेश दिलेले आहे, ते सुद्धा आपल्याला यात्रेत पाहायला मिळेल. अशा प्रकारे सगळं इलिगल वापर करून गुंडगर्दी करून त्या ठिकाणी चाललेला कारोबार हा जे चांगला कारभार आहे तो अस्ताव्यस्त करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आजची प्रेस याच्यासाठी आम्ही चॅरिटी कमिशनकडे ही सुद्धा मागणी करणार आहोत की या राज्याचे चॅरिटी कमिशनर माननीय दिघे साहेबांनी जे वक्तव्य केल्याने परिपत्रक काढलेले आहे की लाभार्थी हा ट्रस्टी असू शकत नाही, म्हणून सगळे लाभार्थी ट्रस्टी काढून टाकावे आणि गावाचे सरपंच आणि भाविकांपैकी मग आगरी, कोळी, कुणबी, CKP, Devendra ब्राह्मण ह्या भाविकांपैकी त्या ठिकाणी ट्रस्ट मंडळ तयार करावं ही सुद्धा आमची मागणी आहे. 75% मगाशी सांगितलं की 75% ट्रस्टचं उत्पन्न असायला पाहिजे, ते करावं. अशा प्रकारच्या विविध मागणीसाठी आम्ही चॅरिटी कमिशनकडे असं आहे की सरकार सरकारच्या हिशोबाने काम करते. एखादी गोष्ट करायची असली तर ती लगेच करते, नाही तर थांबते. तसं हे सगळं सुरू आहे. आमचे प्रयत्न, आमची श्रद्धा, आमचा विश्वास देवीवरती आहे आणि देवी ही आज न उद्या करणार.
ताटावरती दल्ला कोणाचा होता नेमका?
गुरुवांचा गुरव मंडळी जे त्या ठिकाणी फक्त व्यवस्थापनाचं काम करायचे, येणाऱ्या पुजारी, येणाऱ्या भाविकांना 1000 रुपयाचं ताट गेलं तरी त्याचा प्रसाद कोणाला मिळत नव्हता. असे नारळ, खण, साडी, हार हे सगळं फळं, मिठाई भाविकांना आणलेली मिठाईतला अर्धा मिठाई इतर स्थानात देतात, तिसं देत नव्हते. ह्या ठिकाणी आपल्याला सांगेन की लाडूचा प्रसाद आम्ही सुरू केला, तो आम्हाला बंद करायला लावला. चप्पल स्टँड बंद करायला लागला. रोडच्यामध्ये आम्हाला विरोध केला, रोपवेला विरोध केला, लिफ्टला विरोध केला. सगळे विरोधात जायचं आणि मोबदला घ्यायचा हेच फक्त सुरू आहे. ते कुठे थांबलं पाहिजे. पण माझ्यासारखे माझ्या सहकारी, मग तो आगरी समाज असेल, कोळी समाज असेल, CKP समाजाचा असेल, देवेंद्र ब्राह्मण असेल, कुणबी असेल, हे सगळ्यांनी येऊन त्या ठिकाणी देवीचं देवस्थान पाहावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. काही लोकांनी मगाशी सांगितलं म्हणे की रीट फाईल करून, याचिका फाईल करून ह्याच्यात न्याय मिळवायचा प्रयत्न करणार आहेत. आम्ही मगाशी सांगितलं ना, घटनेमध्ये बदल करावा किंवा घटनेमध्ये सुधारणा करावी अशा प्रकारचा आमचा अर्ज आहे. काही भाविक आपल्या सांगतो पुढे, काही काही भाविक आता रीटसुद्धा फाईल करण्याच्या तयारीत आहेत, रीट पिटिशन फाईल करण्याच्या तयारीत आहेत. एकविरा स्मरण करून श्री एकविरा देवी देवस्थान ट्रस्ट आणि सर्व एकविरा भक्त यांच्या विद्यमाने आज एकविरा विश्वास संस्थेमध्ये जे काही चालले, आपले सगळे पत्रकार मित्रांना बोलवले आहे. ते सर्व पत्रकार मित्रांचं एकविरा देवी विश्वास संस्था एकविरा भक्तांच्या वतीने मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या समेत माझे सहकारी navi mumbai मध्ये बँकेवरती दरोडा पडला, खालनं घर खोलून ते बँक त्यांची गेली आणि 3 दिवसात ते सगळे मुद्देमाल आणि चोराला पकडण्यात आला. या ठिकाणी CCTVवरती कळस चोर दिसतोय, कळस चोर दिसू नये म्हणून तो सीसीटीव्ही हलवणारा तो आमचा कर्मचारी तो दिसतोय. असं असताना सुद्धा कळस चोर आणि कळस मिळत नाही. स्थानिक पोलिसांनी काय करत नाही म्हणून आम्ही तो आमदार नीलमताई गोरे यांनी 2017च्या 2018च्या डिसेंबरमध्ये नागपूर अधिवेशनामध्ये हा प्रश्न उचलला आणि याच्यामध्ये फार मोठा राजकारण आहे. कळस बाजूला गेला, चोर बाजूला गेला, पण अनंत हटाव ही मोहीम सुरू झाली. मी अजून काही हटलो नाही. ते पैसे द्यायला सांगत होते, आम्ही त्याला नकार दिला आणि म्हणून त्या ठिकाणी काही चेकवर सह्या करण्याचं राहिलं. आणि सगळी दादागिरी पाहिल्यानंतर आम्ही जानेवारी 2019ला मी मध्ये एकविरा देवीच्या कृपेने आम्ही न मागता सुद्धा हायकोर्टच्या बेंच, डिव्हिजन बेंचमध्ये, याच्यामध्ये गवई आणि कर्णिक ह्या डिव्हिजन बेंचनी त्या ठिकाणी प्रशासकीय क वर्ग जज वडगावचे, असिस्टंट चॅरिटी कमिशनर आणि तहसीलदारांना नेमलं आणि त्यांच्याकडे हा कारभार सोपा. 100 ते पावती पडावी, ते 100% जे उत्पन्न आहे ते ट्रस्टच्या भाविकांसाठी जे खर्च होते त्यात होतं. ते उधळपट्टी काही नाही. 5 पैसे सुद्धा ठाण्यात गावाला जाताना प्रवास खर्चातून घेतलेला नाही. त्याच्यामुळे आता जी लूट आहे ती लूट थांबली पाहिजे. जनतेला खरं स्वरूप कळायला पाहिजे.